हाय सर्वांना, तर तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे. व्लॉग करत आहे मी. आजचा दिवस आहे दुसरा. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि खूप आम्ही सकाळी बाहेरचं वातावरण खूप छान आहे. आम्ही अजून झोपलो होतो आणि आता मला जाग आली. जोएना वगैरे झोपले आहेत. आता मी चहा बनवायला टाकला होता, तर मी चहा घेते. मला सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो प्यायला, तर मी चहा बनवला. तर मी चहा घेते. आणि तुमच्यापैकी पण कोणाकोणाला उठल्या उठल्या चहा लागतो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी चहा घेते, तुम्ही पण या चहा प्यायला. आणि मग मी चहा घेतल्यानंतर थोडं बाहेर आली, कारण इथे ना केस आपले जे आपण केस करतो ना, केस गळतात ना, तर ते केस साठवून ठेवतात आणि त्या केसांवर भांडी देतात. तर तेच केसांवर भांडी देणारे आले होते, मग मी बघायला बाहेर आली. तर ते खरंच आपले जेवढी केस असतात त्यानुसार ते भांडी देतात. आणि केसांचा पण इथे फार बिझनेस चालतो. म्हणजे ते जे केस दिले असतात ना त्याचे ते आता वीग वगैरे बनवण्यासाठी खूप उपयोग होतो. म्हणून इथे ना ते लोकं दररोज येतात, केसांवर भांडी, केसांवर भांडी असे ओरडत येतात. तर त्या बाजूवाल्या आमच्या शेजारी आहेत, त्यांनी बोलवलं होतं, पण ते त्यांच्याकडे कमी होते ते केस, म्हणून तो बोलला मला परवडणार नाही. तर ते छोटंसं काहीतरी छोटा टोप देत होते आणि ते बोलले नको, म्हणून ते परत गेले. तर मग तेवढ्यात तिथून तेजस येत आहे आणि भेटूया त्याला. सॉरी, तेजस नाही आहे, श्रेयस आहे. तेजस श्रेयसचा मोठा भाऊ, मी चुकीने तेजस बोलले.
Good morning. Good morning Joyna. Joyna, good morning. So मी आता नाश्त्याला करत आहे उपमा. उपम्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. तर इथे मी घेतलेला आहे रवा, सॉरी हे इथे आहे शेंगदाण्याचा, इथे शेंगदाणे कूट केलेले आहेत, कोथिंबीर आहे आणि कांदे घेतलेला आहे, टमाटर आणि मिरची. इथे चहा होत आहे, तर चहा खूप लागतो त्यामुळे चहा. आणि इथे मी उपम्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे.
आणि हे दूध आहे इथे. हे दूध इथे मस्तपैकी घट्ट दूध असतं, आपल्याला <clears throat> पूर्ण डेअरीमधून येतं. तर याच्यात आम्ही पाणी टाकत नाही. आता मी इथे पाणी वगैरे सगळं टाकलेलं आहे. ओके, तर मी इथे स्टँड करते. मी हे पाणी काढते बाजूला. पण इथे उपम्यासाठी मी टोप ठेवले, फ्राय करायला टाकत आहे.
तर मी आता फास्ट फॉरवर्डमध्ये नेते उपमा पटापट. इथे आमचं चालू आहे लॉक खोलणं. ॲग्नेलचा लॉक खोलत आहेत गपचूप गपचूप.
आमचे तोंड बघा कसे झाले.
2 मिनिटात.
आता काय होईल?
तुला लॉक करता येतं मोबाईल?
नाही, ते फक्त 30 मिनिट्स साठी होतं.
हाच तो आहे जो मोबाईल हॅक करतोय.
चोर.
पकडून घेऊन या.
मला नको आहे. मी नाही चाचूचा काढ.
तर आपला उपमा रेडी आहे. आता नाश्ता करायला बसले सगळे.
ये है मेरे चाचू और ये खा रही है फ्राइड राइस के साथ उपमा. ये है मेरी आजी, वो भी उपमा के साथ फ्राइड राइस.
उपम्याचं घ्यायचं होतं ना. तर आता मी पण घेते उपमा आणि चहा आणि थोडंसं लसूण चिवडा, छान लागतो. तुम्ही पण या नाश्ता करायला नक्की. आता पटापट नाश्ता केला, त्याच्यानंतर सगळ्यांना आला कंटाळा. मग लॅपटॉपवर सिरियल बघत बसले ते जॉयना, जॉयनाची आजी आणि मग नंतर त्यांना कंटाळा आला. आणि तर जेवणामध्ये मी ते केला होता सुका झुणका, जो आपल्या चॅनलवर आहे, रेसिपी कट्टाच्या चॅनलवर. आणि डाळ केली होती, वरण आणि भात आणि गवारीची भाजी, चपाती, लोणचं. आणि मग जोएना आणि श्रेयस हे बाहेर बॅडमिंटन खेळायला गेले आणि मी पण त्यांचं गेम बघत होती. मला पण खेळण्याची इच्छा होती, पण माझा पाय दुखत होता म्हणून मी खेळू शकत नव्हती. आणि हवा सुटल्यामुळे त्यांचा कॉक इथे तिथे जात होता, त्यामुळे त्यांना नीट खेळता येत नव्हतं. पण तरीही ते ट्राय ट्राय करत होते खेळायचं. आणि संध्याकाळी गार्डनला जाणार आहे, तर तिथे तोही आपण तिथे पण भेटूया गार्डनमध्ये. ओके, मस्त. उभे बाहेरच बाहेरच उभे आहेत सगळे. हे काय आहे? ही कोणती शेती आपण सांगाल का? श्रेयस इकडे राहतो, तर तुला माहिती आहे का ऊसाची आहे?
उसाची. हो.
ऊसाची नाही आहे, सांग काय आहे?
उसाची आहे.
नाही, हे गवत आहे जे ते तिकडे गाई वगैरे आहेत ना, त्यांना खाण्यासाठी ते लोकांनी ते.
मग उसाचीच.
आणि हे चिक्कूचं झाड आहे.
मी इकडे राहतो, मला माहिती राहा.
हे चिक्कूचं झाड आहे ना, चिक्कू, छोटे छोटे चिक्कू आलेत.
पकले नाही अजून, छोटे पण नाही आले अजून, छोटे पण नाही आले अजून.
हां, ते कट केलं ना, प्रुनिंग केलं ना त्याला, प्रुनिंग केलंय.
हा,
सुकले पण चिक्कू बघ. आणि
इकडं वर एक लास्ट तो पकलाय इकडं कमी.
हा गाई जॉयनाच्या मैत्रिणी, त्या पण आमच्यासोबत इथे आल्यात. घुमे
गार्डन.
हे काय कढीपत्ता आहे ना? ओके, तर इकडे ही विहीर आहे, इथून पाणी आपण आणू शकतो. इथे पिण्याचं पाणी मिळतं प्यायला, आम्ही बॉटल आणतो प्यायला इथूनच.
पण इथं हा आणू नाही सांगितले, खोल
खूप खोल विहीर आहे ही.
पाणी पण नाही जास्त.
तर हा श्रेयस आहे, तर श्रेयसला सगळं माहिती आहे.
हाय. येस.
हा आहे माझा पुतणा, तर याला सगळं माहीत असतं.
सगळ्या खबरी असतात कारण हा येस.
आणि बघते हाय, ती बघा, ती माझ्याकडे बघत आहे, तर मी नवीन आहे म्हणून. Hi hi baby, hi baby. Okay, हां चला तर आपण आता आपल्या जर्नीला जाऊया. इथे दुकान आहे आणि इथे खाऊ वगैरे मिळतो. इथे सगळ्यांची ही घरं आहे. खूप मस्त आहे, मला खूप आवडतं इकडचं. आणि हा तो जो रोड जात आहे ना, त्या रोडला ना पुढे आपण उद्या वगैरे जाऊया, तिथे मस्त शेत्या आहेत सगळ्या.
खाऊ काय पाहिजे? काय पाहिजे का?
काय हवं तुला? मला मी व्हील्स घेते, व्हील्स.
व्हील्स.
तुला? मला पण.
घे.
दोन.
सॉल्टेड भी दो देना. हाँ. ओके. काय काय कोणता ज्यूस?
ॲपल.
कोणता?
ॲपल.
कितने वाला है? एपी फीज ही दो तो. हाँ, दो. हाँ, चल.
हातात घ्यायचं.
हो, पिशवी आहे. नाही आहे? जाऊ दे हातात.
कर, बंद कर.
है ना, याला बसेरा म्हणतात ना. तर इथे कॅमल पण आहे, गाई, बफॅलो पण आहेत. पुढे ना कॅमल्स आहेत तिकडे. तरी इथे पण काल माल नव्हता, आज सगळा माल आला.
कोंबड्या आहेत बोल.
कोंबड्या आहेत. ते कॅमल्स.
त्याच्याबरोबर कोंबडी खाते तिथे.
तुम्हाला कॅमल्स दाखवते मी. खूप छान आहेत कॅमल्स. चल, आम्ही तिकडून, आम्ही जिथे राहतो तिथून चालत आलो आणि आता इथे हा हायवे आहे शिर्डीचा. शिर्डी पुढे इकडून राहत्याला जातात सगळे. राहता, शिर्डी, राहता, अहमदनगर हे साकुरी आहे इकडे. आणि राईट साईडला जे आहे तिथे शिर्डी चालू होतं आणि हे साकुरी आहे. याच्या पुढे राहता आणि तिथे दिसतं तुम्हाला पाचवाला वडापाव आहे त्या अपोजिट साईडला.
आता मी कसं पकडू? ते पकडे.
काय आलं?
आणि भरधाव वेगाने गाड्या येतात हायवे असल्यामुळे. नीट चाला. हा आहे पेट्रोल पंप. आणि तिथे डीमार्ट उघडलेलं आहे मस्त. आपण डीमार्टची पण मी तुम्हाला दाखवेल, एकदा टूर करेन डीमार्टची. दिसतं डीमार्ट तिथे.
उद्या व्लॉग टाकू त्याचा बोलू.
काय बोलायचं ते? इथे माझ्या पाठच्या साईडला डीमार्ट चालू होते, दाखव. ए, गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ. नाही रे, त्याला तहान लागले का?
तुला कसं कळलं?
पाणी गळतं त्याच्या तोंडातून. आणि हे जे हॉटेल आहे पॅलेशियस, तिथे माझे दीर आहेत मॅनेजर म्हणून. तर तुम्हाला पण इथे यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. पॅलेशियस हॉटेल आहे, शिर्डीला आलात तर. हे त्याच्या बाहेरचं रेस्टॉरंट आहे, फूड पॉईंट. हॉटेल. आम्ही आता इथून जाणार आहोत शिर्डीच्या गार्डनला. तिथे आपण बघूया गार्डनमध्ये. हे हॉटेल पॅलेशियस.
माझी जागा वाचून म्हणते. अरे कोण नाही बसणार.
काय पी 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 तू. अरे नको पी, नको पी पी.
का? चहा चहा नाही पित?
आम्ही चाललोय गार्डनला.
करतोय तुझं.
नाही, ते करतोय.
गाणी तर कर.
मी गाणी लावते, तुम्ही लोक कनेक्ट करून द्या मला.
तीच कनेक्ट करते, तीच वाजवते. मला वाटलं तुझ्याकडे मोबाईल.
माझ्याकडे मोबाईल. कोणाची टोपी?
मला वाटलं सर्व्हिसिंगला.
आईला परत मला सुटला असतं ना, आज रिटर्न आलो असतो घरी. काल रात्री सकाळी.
कोण नाही करत पुढे पुढे.
So glad you like the apartment. And this is our swimming pool.
मनी काही किंतु बघ अजून.
पण इतक्या प्रेशरमध्ये कसं जगणार? With maximum properties, housing.com, शंकेपासून perfect. Download now.
हे कसं घेणार म्हणजे आता?
तिथून उतरा.
आज फ्लोरा फाउंटेन बंद आहे.
मला वाटलं सर्व्हिसिंगलाच आला तिथे.
जो एक दे.
बबलू सेठ
कोण बघू?
क्लिपवाला
Thank you.
आला होता ना.
बाईकवाला कशाला आलो?
क्लिप सर्व्हिसिंग करतो.
त्यासाठी आले का?
नाही, पाणी प्यायला आला होता.
इथे बसल्या का श्रेयस?
कुठे
आम्हाला धक्का दिला कोणीतरी
कुठे बसता?
त्या चार याच्यावरती.
गेटच्या इथे बघ.
Merry go round.
मी घाबरतो पण लय.
हा, हे तिकडे धोक्यात बसायला घाबरून राहिली.
घाबरी आहे ती, खूप घाबरी आहे. बॅडमिंटन का नाही आणलं? खेळलं असतं तुम्ही
हा ना, तिला
मी हिला
लोकांनी.
बोललो पण.
बोललो, ती बोलते की सगळे घ्या, सगळे घ्या, ते सगळे घेता.
मग सगळे खेळले असते, पप्पा लोक पण खेळले असते.
इथं कोण घेणार आहे सर्वे?
हे बोल, हे बोलती मागच्या घेतलं म्हणून.
आहे ना? तुम्हाला काय वाटतं, यांनी बॅडमिंटन आणायला हवं होतं ना?
आणलं पाहिजे होतं हो.
मग आपण खेळलो असतो
उद्या आणू आपण.
उद्या परत येऊ तेव्हा आणू.
ना.
उद्या तेजसला बी घेऊन येऊ दोघं.
उद्या नक्की यायचं का पण? का लिहून द्या स्टॅम्प पेपरवर, कारण तुमचं चेंज होतं मध्येच.
पक्का पक्का.
<laughs>
दोन जण आहे बघ. चालला तू.
ते बघ तिथे कचरा फेका ना, ते बघ डबा बघ डस्टबिन तिथे.
त्याच्यात टाका, It मी कडे टाका. Eat me, sorry, use me.
use me.
खाल्ला
कचऱ्याचा डबा का?
हा खाल्ला नाही.
तिथून आम्ही गेलो चहा प्यायला, 2 रुपयेवाला चाय.
2 रुपये का चाय जो है ना पी रही है. कशी आहे चहा जो है ना?
मस्त.
टेस्टी आहे ना? तर हा, काय बोलते? पाणी कितीला मिळतं हे पप्पा?
10 रुपये.
इथे पाणी पण मस्त 10 रुपयाला आहे बॉटल.
वीस रुपयाची बॉटल आहे ही.
हा?
ही 20 रुपयाची बॉटल आहे.
इकडे 10 रुपये.
फ्राईड राईस घेऊया ना बसमध्ये खायला.
तर आमचं डिस्कशन चालू होतं
चोचले बघ तिचे.
नाही रे, एवढ्या.
की 10 रुपयाच्या बॉटल घेऊन आपण जायचं. परतची जर्नी आपली मुंबईची, तेव्हा आपण ह्या बॉटल 4-5 घ्यायच्या, कारण 20 रुपयाला बॉटल असते, इथे 10 रुपयाला मिळते. आणि जोएनाचं प्लॅनिंग होता फ्राय राईस घेऊन जायचं, कारण आम्ही जात.
तू नाही खात ॲग्नेल?
ही श्रेयस.
ही श्रेयस.
<laughs>
ए, तू नाही खात ॲग्नेल?
आता नको मी घरी गेलो.
आता घरी कधी जाणार आणि ते पातळ होणार आणि ते पाणी होणार.
मी पॅकेट मध्ये ना. हा श्रेयस, ही जो आईस्क्रीम एन्जॉय करताय.
हा हा.
हे गाडी चालवतायत.
कोणी दिली आईस्क्रीम? कोणी दिली सांगा.
हे साहेब गाडी चालवतायत, वहिनी व्हिडिओ काढतायत.
हा, साहेब गाडी चालवतायत. आपण कुठे चाललो आता ॲग्नेल, सांग जरा.
आपण समोसा खायला चाललो युनियन बँकेच्या इथे.
हा, कुठे आहे तो? बरं,
हो. हो, मग संपेल संपेल. ही शिर्डीची मजा. सकाळी चांगले हवे लाल लाल सगळं असतं.
सकाळी छान वाटत असेल. हा, आम्हाला समोसे घेऊन या.
चालेल, चल होतो मग. बस गाडीत येतो.
दोन दोन आणा,
हो हा.
दोन दोन.
दोन दोन.
औषध ना.
मी पण दोन खाणार.
बस मग गाडी येतो. येतो तर चल.
नको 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 नको. मम्मा घे ना. आता व्यायाम करून राहिला चाचू यार. एवढं कमी आहे.
मग आम्ही समोसे वगैरे खाऊन आलेलो हॉटेलच्या इथे. ही मुलं तिकडे वेटिंग रूममध्ये बघत होते, यूट्यूबवर काय चॅनलवर काय व्हिडिओज बघत होते जोएना आणि श्रेयस. आणि आम्ही मस्त बाहेर बसून हवा खात होतो आणि थोडंसं व्हिडिओ पण अपलोड करत होतो वायफायवर, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे. तर आता हा आजचा व्लॉग इथपर्यंतच मी थांबवत आहे. आता नेक्स्ट मग मी व्लॉगमध्ये ट्राय करेन एखादी रेसिपी दाखवायची. इथे लाईटचा वगैरे खूप प्रॉब्लेम होतो, तरी पण मी ट्राय करेन. आणि तुम्हा लोकांना thank you, good night, bye. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. Thank you.